असल्यामुळे या पौर्णिमेला महत्व आहे. मी येवले परिवाराला खूप धन्यता या निमित्तानं देईल, कारण कालच संपूर्ण जगात आपण गुरुपौर्णिमा साजरी केली आणि गुरुपौर्णिमेचा आजचा दिवस दुसराच आहे. ते गुरुपौर्णिमेच्याच या दिवशी आपण हा अतिशय सुंदर असा सोहळा साजरा करताय. आता मी आबांविषयी बरंचसं सांगितलं गेलं, मी रिपिटेशन टाळणार आहे. शांत, संयमी, अध्यात्माचा वारसा जपत श्री दत्तांचा असीम भक्त म्हणजे आदरणीय आबासाहेब आहेत. श्री क्षेत्र गाणगापुराचा उल्लेख प्रत्येक वक्त्याच्या तोंडून झाला. सज्जनो, साधी गोष्ट नाही. कुठलीही गोष्ट सातत्य ठेवणं एवढं सोपं नाहीये. सलग 41 वर्ष 41 दिवस गाणगापूरला मुक्कामाला थांबून दत्ताची सेवा, आराधना किंवा पारायण करणं it's not joke. पण आबांनी हे सहज शक्य केलं आणि हे सहज शक्य करत असताना हे अग्रवाल परिवारासोबत हे साथ या ठिकाणी ही अध्यात्माची जोड आबांना निश्चितच मिळालेली आहे. त्यासोबत आबांच्या अध्यात्माचा वसा जर बघितलं, श्री क्षेत्र नस्तनपूर येथे शनी महाराज हे सुद्धा आबांचं आराध्य स्थान आहे. त्यानंतर आपल्या चाळीसगावचा असलेला सर्व जातीय धर्माचा बांबोसी बाबाचा दर्गा हे देखील आबांचं आदराचं स्थान आहे, कारण दर गुरुवारी आबा न चुकता या दर्ग्यावर दर्शनासाठी जातात. सज्जनो, जीवनामध्ये वेळ, सत्ता, संपत्ती आणि शरीर साथ देव अथवा न देव, परंतु चांगला स्वभाव, समजूतदारपणा, चांगले संबंध कायम आयुष्यभर साथ देतात. अशी अनमोल साथ आदरणीय आबांच्या आयुष्यामध्ये आमच्या चाळीसगाव एज्युकेशन सोसायटीच्या मॅनेजिंग बोर्डाचे आदरणीय चेअरमन तथा पितृतुल्य आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय नारायणभाऊ अग्रवाल यांची अनमोल साथ आदरणीय आबांसह संपूर्ण परिवाराला या ठिकाणी मिळाली.